श्री ज्ञानेश्वरी अध्याय तेरावा, क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग, ओवी क्रमांक आठशे एक्कावन्न. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. जे ज्ञानपदे अटरा केलिया येती मोहरा, अज्ञान या आकारा सहजे येती. कारण ज्ञानाची अठरा लक्षणे सांगणारी पदे दुसऱ्या बाजूने केली असता, म्हणजे उलट केली असता सहजच ती अज्ञान या आकाराला येतात. मागा श्लोकाचे अर्धार्धे ऐसे सांगितले श्री मुकुंदे, ना उपराटी ज्ञानपदे तेची अज्ञान. मागील अर्ध्या श्लोकानेही ज्ञानपदे उपराटी केली असता तेच अज्ञान होय असे भगवंतांनीच सांगितले आहे. म्हणून या वाहनी केली म्या उपलवनी, वाचुनी दुधा मेळवुनी पाणी फार कीजे. म्हणून भगवंताच्या म्हणण्यानुसार अशा प्रकारे मी अज्ञान लक्षणाचे विस्ताराने वर्णन केले. तसे न करता दुधात पाणी मिळवून ते वाढवावे त्याप्रमाणे महाराज. तैसे जीन बडबडी पदाची कोरण सांडी, परिमूळ ध्वनीची वाडी निमित्त झालो. मी बडबड न करता व शब्दार्थाला यत्किंचित न सोडता भगवंताच्या शब्दात जो ध्वनी असेल तो स्पष्ट करण्यास निमित्त झालो आहे. तव श्रोते म्हणती राहे के परिहारा ठाऊ आहे, बिहिशी का वाये कवी पोषका. तेव्हा श्रोते म्हणतात, हे कवींना रसपुष्टी देणाऱ्या ज्ञानदेवा, थांब, तुझ्या निरूपणात खुलासा करण्याचे कारणच नाही, व्यर्थ का भीतोस? तुते श्री मुरारी म्हणितले प्रगट करी, जे अभिप्राय गवरी झाकिले आम्ही. आम्ही जे अभिप्राय गीतेतील शब्दरूपी गुहेत गुप्त झाकून ठेवले आहेत ते तू प्रगट कर असे तुला भगवंतानीच सांगितले आहे. ते देवाचे मनोगत दाविता हाशी तू मूर्त, हेही म्हणता चित्त दाटेल तुझे. ते तू भगवंताचे हृदयगतच स्पष्ट व्यक्त करून दाखवित आहेस असे म्हणतानाही तुझे चित्त प्रेमाने गहिवरून येईल. म्हणून असो हे न बोलो परी सावी आगा तोषलो, जे ज्ञान तरी ये मेळविलो श्रवण सुखाची ये. म्हणून असो असेही आम्ही म्हणत नाही, पण केवळ श्रवणानेच सुख होईल अशा ज्ञाननौकेवर आम्हाला बसविलेस म्हणून खरोखर आम्हाला फार संतोष झाला आहे. आता यावरी जे तो श्रीहरी बोलिला ते करी कथन वेगा. आता यानंतर तो श्रीहरी जे काही बोलला ते आम्हाला लवकर कथन कर. या संतवाक्या सरिषे म्हणितले निवृत्तीदासे, जी अवधारा तरी ऐसे बोलिले देवे. असे संतांचे वाक्य ऐकल्याबरोबर श्री निवृत्तीनाथ महाराजांचे दास श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अहोजी महाराज, देव असे बोलले ते ऐका. म्हणती तुवा पांडवा, हा चिन्ह समुच्चयो आगवा, ऐकिला तो जाणावा अज्ञान भागू. देव म्हणतात, अर्जुना, तू हा जो संपूर्ण लक्षण समुदाय ऐकलास तो अज्ञानाचा भाग आहे असे समज. या अज्ञान विभागा पाठी देऊनी पैगा, ज्ञानविकी चांगा दुडा होईजे. या अज्ञान भागाला पाठमोरा होऊन ज्ञानलक्षणाच्या ठिकाणी चांगले दृढ व्हावे, म्हणजे ज्ञानलक्षणे अंगी चांगली ठसू द्यावी. मग निर्वाळिले निज्ञाने ज्ञेय भेटेल मने, ते जाणावया अर्जुने आस केली. मग मनात ठसलेल्या त्या शुद्ध ज्ञानाने मनोवृत्ती ज्या ज्ञेयाला भेटेल ते ज्ञेय जाणण्याची अर्जुनाने इच्छा केली. तव सर्वज्ञांचा रावो मने जाणोनी तयाचा भावो, परिषे ज्ञेयाचा अभिप्रावो सांगो आता. तेव्हा सर्वज्ञांचा राजा जो भगवान श्रीकृष्ण तो अर्जुनाच्या अंतःकरणातील भाव जाणून म्हणतो, अर्जुना, आता ज्ञेयाचे स्वरूप सांगतो ते ऐक. श्लोक. ज्ञेयं यत्तत् प्रवक्ष्यामि यज्ञात्वामृतमश्नुते, अनादि मत्परं ब्रह्म न सत्तना सदुच्यते. ज्ञानोबा तुकाराम. तरी ज्ञेय ऐसे म्हणणे वस्तुते नेची कारणे, जे ज्ञाने वाचुनी कवने उपाय न ये. ज्ञाने वाचून म्हणजे एका त्याच्या जाणीवे वाचून दुसऱ्या कोणत्याही उपायाने ते प्राप्त होत नाही. या कारणामुळेच परब्रह्म वस्तूला ज्ञेय असे म्हणतात. आणि जाणितले यावरोते काहीच करणे नाही जेते, जाणणेची तन्मयाते आणि जयाचे. आणि ज्याचे केवळ जाणणेच जीवाला तद्रूप करून सोडते, म्हणून जाणल्यानंतर जेथे दुसरे काहीच करायचे नसते. जे जाणितले याची साठी संसार काढून या काठी, जिरोनी जाई जे पोटी नित्यानंदाच्या. हे परब्रह्म जाणले असता व संसाराला त्याच्या निशेष बाहेर काढले असता जीवाने नित्यानंदाच्या पोटात जिरून जावे. ते ज्ञेय गा ऐसे आदी जया नसे, परब्रह्म आपेसे नाम जया. अर्जुना, ते ज्ञेय परब्रह्म उत्पत्ती रहित आहे, त्याला परब्रह्म हे नाव सहज प्राप्त झाले आहे, म्हणजे त्याचे नाव सर्व निरपेक्ष आहे. जे नाही म्हणू जाईजे तव विश्वाकारे देखिजे, आणि विश्वची ऐसे म्हणिजे तरी हे माया.
बुद्धिवृत्ती शुद्ध होईपर्यंत हे ज्ञेय परब्रह्म जाणले जात नाही. तरी तेच नामरूपात्मक जगद्रूपाने प्रत्ययाला येत असते आणि प्रत्ययाला येणारे जड विनाशी व पृथक पृथक वस्तुरूप असे जगत म्हणजेच परब्रह्म असे म्हणावे तर तसेही नाही. तसा जगाचा प्रत्यय ही माया होय. रूपवर्ण व्यक्ती नाही दृश्यद्रष्टा स्थिती, तरी कोणे कैसे आती म्हणावे पा. या परब्रह्माच्या ठिकाणी रूप वर्ण व्यक्ती मर्यादा किंवा दृश्य द्रष्टा ही स्थिती नाही. त्या परब्रह्माला कशा प्रकारचे आहे म्हणून कोणाला म्हणता येईल? आणि साचची जरी नाही तरी महदादी कोणे ठाई, स्फुरत कैसे काही तेने विनासे. आणि ज्ञेय परब्रह्म वस्तू खरोखरच नाही असे म्हणावे तर त्या सत्य वस्तू वाचून ही ब्रह्मजन्य संपूर्ण महदादी सूक्ष्म व स्थूळ सृष्टी कोणत्या आधारावर व कशी भासते? म्हणून आती नाती हे बोली, जे देखोनी मुखी जाहली, विचारेशी मोडली वाट जेते. म्हणून परब्रह्माच्या ठिकाणी आहे नाही हे शब्दच परब्रह्माला पाहून मुके झाले, म्हणजे ते प्रवृत्त होत नाहीत. तेथे विचाराची देखील वाट खुंटली आहे. जैसी भांडघट शरावी तदाकारे असे पृथ्वी, तैसे सर्व होऊन या सर्वी असे जे वस्तू. ज्याप्रमाणे भांडे, घट, वेळणी इत्यादी मातीच्या पदार्थात मातीच तदाकार होऊन असते, दुसरे काही नसते, त्याप्रमाणे जी परब्रह्म वस्तू सर्व होऊनच सर्वात भरून आहे. श्लोक. सर्वता पाणिपादं तत्सर्वतोक्षिशिरोमुखं सर्वतश्रुतिमल्लोके सर्वमावृत्य तिष्ठति. ज्ञानोबा तुकाराम. आगवाची देशी काळी नवता देशकाळा वेगळी, जे क्रिया स्थूळास्थूळी तेची हात तयाचे. स्थूळ व सूक्ष्म पदार्थरूप संपूर्ण देशाच्या ठिकाणी व संपूर्ण काली त्या त्या देशकालाहून वेगळे न होता जी क्रिया होते तेच ज्याचे हात आहेत. तया ते या कारणे विश्वबाहू ऐसे म्हणणे, जे सर्वची सर्वपणे सर्वदा करी. सर्व पदार्थाच्या ठिकाणी सर्वदा व सर्व होणाऱ्या क्रिया आत्मसत्तेनेच होत असल्यामुळे त्याला संपूर्ण जिकडे तिकडे होत आहेत असे म्हटले जाते. आणि समस्ताही ठाया एके काळी धनंजया, आले असे म्हणून जया विश्वांग्री नाम. आणि अर्जुना, आत्मस्वरूप संपूर्ण ठिकाणी एकाच वेळी व्यापून असल्यामुळे त्याला विश्वांग्री म्हणजे जिकडे तिकडे सर्वत्र पाय आहेत असे नाव प्राप्त झाले आहे. पै सवितया अंगडोळे नाहीत वेगळे वेगळे, तैसे सर्व द्रष्टे सकळे स्वरूपे जे. ज्याप्रमाणे प्रकाशरूप सूर्याचे अंग व डोळे वेगळे वेगळे नाहीत, त्याप्रमाणे जे आत्मस्वरूप सर्व रूपाने सर्वदृष्ट आहे. म्हणून विश्वतचक्षु हा अचक्षुच्या ठाई पक्षू, बोलावया दक्षू झाला वेदू.
म्हणूनच जाणत्या वेदाने चक्षुरिंद्रियरहित अशा आत्मस्वरूपाला जिकडे तिकडे चक्षुरिंद्रिये आहेत असे म्हटले आहे. जे सर्वांचे शिरावरी नित्य नांदे सर्वापरी ऐसिये स्थितीवरी विश्वमूर्धा म्हणिपे. जी आत्मवस्तू सर्व प्रकारे सर्वाच्या शिरावर म्हणजे सर्वाच्या पलीकडे अखंड आहे अशी स्थिती असल्यामुळे तिला विश्वमूर्धा असे वेद म्हणतो. पैगा मूर्ती तेची मुख हुताशनी जैसे देख तैसे सर्वपणे असेक भोगते जे. तसेच अर्जुना, ज्याप्रमाणे जेवढी अग्नीची मूर्ती तेवढेही त्याचे मुखच असते, म्हणजे त्याच्या कोणत्याही भागावर टाकलेली आहुती अग्नीतच पडते, त्याप्रमाणे आत्मस्वरूप सर्व आपणच झाले असल्यामुळे सर्व भोगणारेही तेच आहे. या लागी तया पार्था विश्वतोमुख हे व्यवस्था आली वाक्पता श्रुतीचिया. म्हणूनच अर्जुना, त्याला जिकडे तिकडे मुखे आहेत असे श्रुतीला म्हणावे लागले. आणि वस्तुमात्री गगन जैसे असे संलग्न तैसे शब्दजाती कान सर्वत्र जया. आणि ज्याप्रमाणे आकाश यच्चयावत वस्तूंशी संलग्न आहे त्याप्रमाणे जे सर्वत्र ओतप्रोत भरले असल्यामुळे संपूर्ण शब्दजात हेच ज्याचे सर्वत्र कान आहेत. म्हणून आम्ही तया ते म्हणून सर्वत्र ऐकते एवं जे सर्वाते आवरुनी असे. म्हणून सर्वत्र ऐकणारे असे आम्ही त्याला म्हणतो. याप्रमाणे जे सर्व पदार्थ मात्राला व्यापून आहे. एरवी तरी महामती विश्वत चक्षु या श्रुती तयाची व्याप्ती रूप केले. हे थोर बुद्धिमान अर्जुना, नाहीतरी विश्वतचक्षु म्हणजे ज्याला सर्वत्र डोळे आहेत या श्रुतीने परब्रह्माचे जे वर्णन केले आहे ते त्याची व्याप्ती दाखवण्याकरता, म्हणजे ते अद्वैत रूप असल्यामुळे ते सर्वत्र व्यापक आहे, त्या वाचून दुसरी वस्तूच नाही हे सांगण्याकरता केले आहे. वाचुनी हस्तनेत्र पाये हे भाषते के आहे सर्व शून्याचा नसाहे निष्कर्षु जे. नाहीतर जे परब्रह्म केवळ सर्व शून्याची म्हणजे सर्व सत्तेची कसोटीच सहन करते अशा परब्रह्माच्या ठिकाणी हात, पाय, डोळे इत्यादी शरीराच्या अवयव अवयवाची भाषा कोठून असणार? पै कल्लोळा ते कल्लोळे ग्राशिजत असे ऐसे कळे परिग्रसिते ग्रासा वेगळे असे काही. समुद्रावर अनेक लाटा उसळल्या असता एका लाटेने दुसऱ्या लाटेला नाहीसे केले असे दिसते, पण ते ते नाहीशी करणारी लाट व नाहीशी होणारी लाट पाणी या स्वरूपाने पाहता परस्परावरून वेगळ्या असतात का? तैसे साचची जे एक तेतके व्याप्य व्यापक परी बोलावया नावेक करावे लागे. त्याप्रमाणे खरोखरच जी परब्रह्म वस्तू अस्फुट अद्वैत रूप आहे तेथे व्यापणारा व व्यापिला जाणारा असे दोन पदार्थ कोठून राहणार? पण अद्वैत परब्रह्माविषयी क्षणभर बोलण्यापुरते द्वैत स्वीकारावे लागते. पै शून्य जै दावावे जाहले तै बिंदुले एक पाहिजे केले, तैसे अद्वैत सांगावे बोले तै द्वैत कीजे. दुसऱ्याला शून्य दाखवावयाचे असले म्हणजे एक बिंदू करून दाखवितात, त्याप्रमाणे अद्वैत वस्तू शब्दाने सांगावयाची असली म्हणजे द्वैत करून म्हणजे तिला आपल्या शब्दांचा विषय करूनच सांगावी लागते. एरवी तरी पार्था गुरु शिष्य सत्पथा आढळू पडे सर्वता बोलखुंटे. खरोखर पाहता अर्जुना, सच्चिन मात्र परब्रह्माच्या ठिकाणी शब्द प्रवृत्ती होत नाही आणि गुरु शिष्य परंपरेलाही आडखीळ पडते. म्हणून गा श्रुती द्वैतभावे अद्वैती निरूपणाची वाहती वाट केली. म्हणून श्रुतीने अज्ञानी लोकांना परब्रह्माचे सत्यत्व व जगताचे मिथ्यात्व समजावून देण्याकरता अद्वैत परब्रह्माचे द्वैतभावाने निरूपण करण्याची वाट वाहती केली म्हणजे रूढ केली. तेची आता अवधारी ये नेत्रगोचरे आकारी ते ज्ञेय गा जयापरी व्यापक असे. या संपूर्ण डोळ्याने दिसणाऱ्या नामरूपात जे ज्ञेय ज्या रीतीने व्यापक आहे तेच आता सांगतो, ते ऐक. श्लोक. सर्वेंद्रिय गुणाभासं सर्वेंद्रिय विवर्जितम असक्तं सर्वभृच्चैव निर्गुणं गुणभोक्तृच ज्ञानोबा तुकाराम. तरी ते गा किरीटी ऐसे अवकाशी आकाश जैसे पटी पटू होऊन असे तंतु जेवी. अर्जुना, ज्याप्रमाणे अवकाश किंवा पोकळी या गुणाच्या ठिकाणी आकाश आहे किंवा वस्त्राच्या ठिकाणी सूतच वस्त्ररूप होऊन राहिले आहे, त्याप्रमाणे ते ज्ञेय सर्व रूपाने आहे. उदक होऊनी उदकी रसू जैसा अवलोकी दीपपणे दीपकी तेज जैसे. किंवा ज्याप्रमाणे रस हा गुण पाण्याच्या ठिकाणी पाणी होऊनच राहतो, पहा तेज दिव्याच्या ठिकाणी दिव्याच्या रूपाने राहते. कर्पूरत्वे कापुरी सौरभ्य असे जयापरी शरीर होऊनी शरीरी कर्मजेवी. अथवा कापराच्या ठिकाणी सुगंध हा कापराच्या रूपानेच असतो. शरीराचे व्यापार रूप कर्म शरीराच्या ठिकाणी शरीररूप होऊनच राहते. किंबहुना जैसे पांडवा सोनेची सोनयाचा रवा तैसे जे या सर्वा सर्वांगी असे. अर्जुना, फार काय सांगावे, ज्याप्रमाणे सोनेच सोन्याचा रवा होऊन राहते त्याप्रमाणे जे ज्ञेय संपूर्ण पदार्थ मात्राच्या ठिकाणी पदार्थ मात्र होऊन राहते. परी रवे पणा माझी वडे, तव रवा ऐसे आवडे, वाचुनी सोने सांगडे सोनया जेवी. पण जोपर्यंत सोने रवेपणात असते तोपर्यंत रवा असे म्हटले जाते. रवेपणा वाचून नुसत्या सोन्याला सोनेच म्हणतात. पैगा ओघुची वाकुडा, परी पाणी उजू सुहाडा, वनी आला लोखंडा लोह नव्हे की. हे सुहृदा अर्जुना, तसेच पाण्याचा प्रवाह वाकडा असतो पण पाणी सरळच असते. अग्नी लोखंडात आला तरी तो लोखंड होत नाही. घटाकारे वेटाळे, तेथ नभगमे वाटोळे, मठी तरी चौफळे आये दिसे. आकाश घटाच्या आकाराने वेटाळले गेले असता ते वाटोळे दिसते, तेच मठामध्ये सापडले असता चौकोनी आकाराचे दिसते. तरी ते अवकाश जैसे नोहे जतीची का आकाशे, जे विकार होऊनी तैसे विकारी नोहे. पण ते आकाश अवकाश रूपानेच असते, घटाकार किंवा मठाकार होत नाही. त्याप्रमाणे जे ज्ञेय विकाररूप झाले असले तरी विकार रूपाने परिणाम पावत नाही. मन मुख्य इंद्रिया सत्वादी गुणायया, सारिके ऐसे धनंजया आवडे किर. अर्जुना, इंद्रिये सत्वादी गुण ज्यात मन मुख्य आहे त्याच्या रूपाने ते ज्ञेय भ्रमाने वाटू लागते. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भगवान की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.